तेव्हा त्याला घाव केला आहे, पकडला आहे, त्याचा पायाला घाव झाला आहे.
चंद्रपूर जिल्हा ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पासाठी प्रसिद्ध आहे. परंतु सध्या चंद्रपूर जिल्ह्यात वाघ दिसण्याच्या प्रमाणात वाढ झालेली आहे, तसेच शिकारांच्या प्रमाणात सुद्धा वाढ झालेली आहे.
रानगव्याच्या पायाला घाव झाला आहे.
वाघांचे मानवी वस्तीजवळ येणे हे नवल नाही, कारण की आता काही दिवसामध्ये बघितलं असता वाघ हे मानवी वस्तीजवळ यायला लागले आहे.
फिल्डिंग लावून आहे ते आता त्याची शिकार करते. बे थांब ना, चुप राह ना.
असाच एक चित्तथरारक प्रसंग सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. चित्रात दिसत असलेला हा व्हिडिओ चंद्रपूर शहरापासून जवळ असलेल्या शाळेजवळील असल्याचे सांगितले जात आहे. या व्हिडिओमध्ये एका रानगव्याची शिकार एक वाघीण व तिचे चार बछडे करताना दिसत आहे. आपण बघू शकता या व्हिडिओमध्ये वाघीण चार बछड्यांना घेऊन रानगव्याची शिकार करत आहे.
अबे हा तिसरा, हा तिसरा आहे, तीन आहे.
Khabar Maharashtra News करिता चंद्रपूर.
अबे हा बहुत मोठा आहे वाघीण हो.
हो. नाही नाही, काही नाही, तुम्ही
तीन तीन बच्चे आहे ना, वाघीण आहे. तीन बच्चे आहे ना, एक वाघीण आहे.
हो
आता पकडते तो.
चुप राहा तुम्ही, तुम्ही तुम्ही चुप राहा,
नाही, काही होत नाही, काही होत नाही. चुप राहा तुम्ही, फक्त चुपचाप राहा,
तुम्ही चुप राहा यार.
चुप राहा. अबे ते आपल्याकडे पाहत आहे पण काही करत नाही.
नाही पाहायचं हा केवढा मोठा आहे
याले घे, याले घे, समोरच्याले शूट कर मग. या
बिचारे, त्याचा जीव जाते यार.
हाकलू का असाला का हार्न वाजवला तर का होते का?
नको नको.
तेव्हा तो पकडताय.
राहुल पायसंडे करून जायचा जाऊ जाऊ बच्चे का ते वाघीणमध्ये का वाट पाहत आहे आणि केवढा मोठा वाघ आहे बच्चू.
अरे बोलू नका यार तुम्ही, चुपचाप राहा, सायलेंट राहा तुम्ही,
अरे मला पहिले दिसून
सायलेंट राहा, सायलेंट राहा, काही होत नाही.
ते वाघीण आहे ना शांत बसून आहे, म्हणजे कसं बच्चांनी ट्रेनिंग द्यासाठी.
थोडी शेवटची हल्ला करते, शेव शेवटचा हल्ला करते ते,
ट्रेनिंग करतात ते मोठं
हा होय, तर बच्च्याला समोर करतील ते चुपचाप आहे.
ते माहित आहे, मी मारू शकतो त्याला.
शेवटचा हल्ला करते ते. त्या बसली पा तिथं.
हा मग तुम्ही करा, मी आव शांत. जवळी का आता
बे थांब तू, थांब, चुप राह ना पिल्ल्या. गाडीचा ब्रेक मार बे मग, या गाडी हालत आहे.
तर ग्लास बंद करा तुम्ही.
नाही, काही होत नाही, आपल्याकडे नाही येत. शिकार समोर आहे ना, आपल्याकडे नाही येत, आपल्याकडे येत नाही.
नाही, चार पाच वाघ आहे.
तीन आहे बच्चे नाही, एक माय आहे त्याची.
हा एक माय हो बाजूला.
ते ते आता मारते पाय, आता मारते त्याले.
मोर सोडलं ते सोडलं इकडं पाय.
झालं, पकडला आता, आता पकडला, आता नाही सोडत, आता नाही सोडत,
आता नाही सोडत.
हो या.
आता पाडलं त्याले. झालं झालं, आता नड्डी पकडली आणि त्याले नाही सोडत.
अरे मोर सोडलं ते.
ते बैताडच आहे असते.
त्याला मारलं, त्याला मारलं.
त्याने गडा पकडला असतो.
हे चिटिंग केली.
नाही झालं ना, थंडा करते त्याले. झाला थंडा तो.
हे चार मिळून एकाच्या शिकार केली.
वाघींना पकडलं तर नाही सोडत त्याले आता.
वाघीण या बच्चांना ठेवत होती ना.
आता जीवनात नाही भेटत असा प्रसंग पाहिले.
का करे ना, कधी नॅचरल आहे त्यांची.
नाही, ते नॅचरल आहे, त्याचं अन्न आहे ते, ते अन्न आहे त्याचं, ते काही नाही.
नाही, ती नॅचरलिटी राहते तर काय वाटत नाही कोणाला. आत्ता जीव आहे त्याच्यात, त्यात पकडूनच ठेवला.
त्याला तिकडे कोणीच नाही.
मला दिसतच नाही ना साहेब.
तू थांब ना तू.
दाखव ना बे, मम्मीला दाखव ना.
मी का म्हणतो, थोडीशी गाडी समोर घेतो.
नाही नाही नाही
नाही, ते नाही जात, कोणीच नाही जात. मी हंड्रेड पर्सेंट सांगतो, कोणीच जात नाही, कोणीच जात नाही. कारण ते थांबा, मी समोर घेतो.
घाबरताय. ते नेचरच्या अकॉर्डिंग राहते, त्यांची फायटिंग राहते, ते
नाही, एकदम समोर नको करू.
काहीच नाही हो, कोणीच काहीच करत नाही.
काय वाटत नाही कोणाला.
मी सांगतो ना, सगळे माझ्या फक्त ग्लास खाली करू नका,
पप्पा ग्लास,
फक्त ग्लास खाली करू नका,
त्याच्यात जीव आत्ताही आहे.
पप्पा ग्लास.
तुम्ही ग्लास करा जी, ते
फक्त ग्लास खाली करू नका.
तुम्ही इग्निशन चालू ठेवा.
येतात. ग्लास
पप्पा ग्लास चालू
चालू आहे, चालू आहे.
काकाचा ग्लास सुरू आहे बडे
ठेवा.
थांब थांब, मी मी काढून ना.
पप्पाचा.
थांब थांब राज राज, काय करणार, थांब ना.
आपल्याकडे पाहत आहे बरं ते.
आता तुम्ही गाडी तरी चालू
का लोकेशन आहे यार, भोकात गेलं एवढं दिमाग
काही नाही हो, आपल्या अंगात तेवढा मांस नाही जेवढा त्या हल्ल्याच्या मा अंगात आहे.
त्याच्यात आत्ताही जीव आहे हल्ल्यात मध्ये.
ते वाघ वाघ म्हणते, दिसला की नाही आरामात. बोलू नका.
तेव्हा त्याला ग तिनं गडा पकडलाय.
पकडला असा जीव जातपर्यंत नाही सोडत.
हो,
तिला माहित आहे की
एक टू व्हीलरवर म्हणलं तर अर्ध भीती वाटते की.
ती केवढी मोठी वाघीण आहे ते माय, कशाले
बरं चला समोर चला, जाऊ द्या.
तुझ्या आहे ना शांत.
हा.
तुम्ही काच बंद करा ना जी भाऊजी.
कधी भेटते का?
मला की नाही दोघंही की नाही काच सुरू ठेवले आहे बापा. काल
मला भीती नाही वाटतंय, तुला भीती वाटतंय, मारून टाक एवढं.
थांबा, आवाज बे, आवाज नका करू. ए थांब, चुप, बिलकुल शांत राहा यार, बोलूच नका कोणीच. बोललं का गडबडते.
पण बिचारे तिचा जीव चाललाय यार. का आता नॅचरल आहे.
ते जाऊ दे, ते जाऊ दे, ते नॅचरल आहे मंगेश, ते तेवढा
ते नॅचरल आहे. आपल्या जन्मात तो त्यांना मारते.
तीन पिल्ले आणि एक वाघीण.
बोलू नका, फक्त बोलू नका यार, आवाज नका करू.
झाला पैसा वसूल. तुम्हाला भेटला असता का कधी एवढा ऍटमॉस्फिअर?
अबे चुप राहणं, मजाक समजत आहे का? धावंत आपली त्याच्या जागी आपण राहू.
हो,
तू गाडी चालू करून ठेव म्हणजे.
नाही, फक्त ग्लास वर ठेवा.
नाही, भाऊजीचा बा ग्लास काढला बंद.
अरे बाबा, हे याचा आनंद घ्या, हे नाही भेटत लाईफमध्ये, लाईव्ह लाईव्हमध्ये.
हो, कधीच नाही भेटत. छोट्या एवढ्या दिवसात तुम्ही एवढा नाही पकडला प्रसंग.
तुम्ही हळू बोला बरं.
तू हळू बोल.
आता बोलूच नका कोणी, व्हिडिओ शूट करा फक्त.
तीन
कोणती का माझी नाही घाबरता इथं मी समोर आहो ना.
त्याची दारूची बॉटल घेऊन देतो.
त्यानं वाघींना अजून प- ए, थांब रे, वाघींना सोडलं नाही.
दोघी पाहिजे.